Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
निवेदन दिलं, त्यामागचा हेतू काय?
खरं म्हणजे आम्ही तहसीलदारांना दोन वेळा निवेदन दिलेलं आहे. अ, जी कासार्डामध्ये अन अवैधरित्या वाळू व्यावसायिक, सिलिका व्यावसायिक जे वाळू काढतात, त्या अवैधरित्या वाळू काढतात त्याच्याबद्दल एक निवेदन दिलेलं आहे. खरं म्हणजे आता जे आम्ही निवेदन दिलं आहे ते Kasarda M M C L ही महाराष्ट्र मिनरल कॉर्पोरेशन लिमिटेड ह्या कंपनीकडनं अ, खरं म्हणजे ज्या ठिकाणी मायनिंग केलं जातं, जवळजवळ चौदा एकरमध्ये मायनिंग केलं जातं आणि त्या चौदा एकरच्या मायनिंगमध्ये जवळजवळ साडेतीनशे फूट खोल असा खड्डा मारून मायनिंग केलं जातं आणि त्या खड्ड्यामध्ये आज पाणी साठलेलं आहे. मागच्या वर्षी या खड्ड्यामध्ये पाणी साठलेलं होतं आणि त्याचं टेंडर करून त्यांनी अनेक अ, व्हाळामध्ये असतील, नाल्यामध्ये असेल, नदीमध्ये असेल, या ठिकाणी हे पाणी सोडलेलं होतं. त्या ठिकाणच्या गावकऱ्यांच्या आमच्याकडे तक्रारी आल्या होत्या की हे अशुद्ध पाणी, हे विषारी पाणी या ठिकाणी अ, ह्या नद्यामध्ये सोडलं गेलं होतं. त्याबद्दलचं निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. खरं म्हणजे हे टेंडर निघू नये, म्हणजे जे पाणी उपसा करण्याचं, म्हणजे लाखो लिटर पाणी ह्या खड्ड्यामध्ये मायनिंगमध्ये आहे आणि ते लाखो लिटर पाणी जवळजवळ पळशी असेल, असलदे असेल, आयनल असेल आणि त्यानंतर बेळणा असेल आणि अ, कासार्डा असेल, ह्या नद्यामध्ये जाऊन त्या ठिकाणचं पाण्याची पिण्याची जी व्यवस्था आहे त्या ठिकाणची आणि जे पाणी सप्लाय केलं जातं ग्रामपंचायतमध्ये, ह्या विषारी होण्याचं हे अ, ते पाईपलाईन चोकअप होण्याचं कारण ते त्यामधनं सिलिका येणारी आहे. जे- ज्या ठिकाणी ह्या वॉशिंग प्लॅन्ट ज्या, ज्या त्या ठिकाणी आहेत त्या वॉशिंग प्लॅन्टमध्ये कॉस्टिक सोडा वापरून हे मायनिंगची वाळू वॉश केली जाते आणि ही विषारी पद्धतीने वॉश केली जाते आणि ते विषारी पाणी या खड्ड्यामध्ये साठतं आणि हे लाखो लिटर पाणी या नद्यांमध्ये सोडलं जातं. हे थांबवा, याचं टेंडर थांबवण्यासाठी आम्ही एक निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. खरं म्हणजे ह्या लोकांना होणारा त्रास, हा जनतेला होणारा त्रास हा थांबला पाहिजे. ह्या अवैध वाळूच्या ठिकाणी होणारा हा लोकांना होणारा त्रास थांबला पाहिजे, याच्यासाठी आमचं हे निवेदन आहे. त्यामुळे हे लाखो लिटर हो-, अ, उपसा होणारं पाणी हे टेंडर हे थांबलं पाहिजे. हे टेंडर होता का नाही M M M M C L मार्फत आणि हे थांबवा, हे ह्या ह्याच्यासाठी आम्ही तहसीलदारांना भेट दिलेली आहे. आणि त्यामुळे हे जर टेंडर थांबलं नाही, हे जर अवैध, अ, हे, हे जर अशुद्ध पाणी या ठिकाणी सोडलं गेलं तर शिवसेना मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
बरं, हे अशुद्ध पाणी ते कुठल्या नदीच्या पात्रात सोडतात?
त्यामुळे कासार्डा जी नदी आहे त्या पात्रात सोडलं जातं आणि पी I या नदीच्या पात्रात सोडलं जातं आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतचा ग्रामपंचायतचा नळपाणी योजनेचं या ठिकाणी खंडार आहे आणि त्या ठिकाणी पी I नदी असो, कासार्डे असो, वेळणा असो, आयनल असो, या ठिकाणचं पाणी सप्लाय या ग्रामपंचायतींना होतो. त्यामुळे ह्या अशुद्ध पाणी या ठिकाणी सोडलं जाऊ नये अशी आमची मागणी आहे. हे टेंडर जर झालं तर ह्या ठिकाणी ह्या नदीत हे पा पाणी सोडलं जाईल आणि हे लोकांना खूप त्रासदायक आहे, हे जनतेला, पशूंना खूप त्रासदायक आहे. त्यामुळे हे पाणी सोडलं जाऊ नये आणि हे जर सोडलं तर शिवसेना मोठं आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.